मध्ये मात्र खेळ खेळला जात होता. तर मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणार रामगडप या दोन्ही संघांना चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. तर मैदान क्रमांक एक वर टायब्रेकरवर सामना सुरू आहे. तो अनेक या Raigad जिल्ह्यातील प्रसिद्ध संघ जे खऱ्या अर्थानं आपल्या खेळाच्या कर्तृत्वावर ज्यांना अनेक ठिकाणी अंतिम जेतेपद मिळवलेले आहेत, असे अनेक संघ या Kabaddi स्पर्धेमध्ये मात्र निश्चितपणे सहभागी झालेले आहेत. चालू सामना तर टीपीएम कारावी वर्सेस वरसई वाशी या सामन्यामध्ये वरसई वाशी नाममात्र एका गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं देखील आभार. अशीच आघाडी पिछाडी आपण सातत्यानं पाहतोय. हा मैदान क्रमांक दोन वरील दुसरा सामना. या दोन्ही संघांना विनंती असणार आहे, आपण कृपया मैदान क्रमांक दोन कडे चला. सुंदर. आता मात्र खिडकीच्या बाजूनं देखील तशाच प्रकार पद्धतीने संधी मात्र दिली जाते. मात्र या संधीचा जो सोनं करतो ना तोच खऱ्या अर्थानं विजेता ठरतो. ज्याला संधी मिळतो तो नशीबवान असतो, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान असतो. Belkade संघाकडून चला मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी बालयुग पेझारी वर्सेस श्री गणेश उरण. बालयुग पेझारी दोन पाच असा गुणफलक आहे. लक्षात घ्या, मैदान क्रमांक तीन साठी चालू सामना तो ओमकार वेशवी वर्सेस नवकिरण भेंडखळ उरण. या सामन्यामध्ये ओमकार वेशवी हा संघ तेरा गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं देखील धन्यवाद. खऱ्या अर्थानं उरण या ठिकाणाहून हा संघ इथे खेळण्यासाठी आला होता. आम्ही आपल्याला धन्यवाद देणार आहोत या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल. बालयुवक पेझारी हा संघ उपस्थित झालेला आहे. श्री गणेश उरण आपण चला. श्री गणेश उरण आपल्यासाठी उरण बालयुवक पेझारी उपस्थित झालेला आहे. श्री गणेश उरण आपण चला. एक अटीतटी तटीची लढत आपण अर्थात एक वर पाहतोय. तीन सहा Kabaddi आहे, आपल्याला सांगता येत नसतं. एक लाल मातीमध्ये खेळला जाणारा शक्तीचा, युक्तीचा, सहनशक्तीचा असा हा खेळ आणि निश्चितपणे अर्थातच या ठिकाणी.